ते त्याला ए बाबा अरे तुझी ओळख नाही पाळख नाही घेणं नाही देणं नाही बसणं नाही उठणं नाही एकाएकी आला आणि माझ्या मुलीचा हात धरला
हा हो. हो या मुलीचा हात धरणं म्हणजे काय चुकीचा धरलाय का हा.
ए धरला ती धरला धरायची जागा चुकला बाबा अरे कुठं धरावं कुठं नाही हे तरी कळतं का नाही तुला हा.
ठीक आहे तू सांगतेस म्हणून हिचा हात सोडला हो सोडला हा.
सोड हात सोडला तुला हातच धरायचा आहे ना धर माझा
हो. काय धरायला लावतेस अगं किती वेळ झाला मी तुम्हाला हाक मारतोय काय झाला तर नाही तुझा हात?
माझ्या हाताला का भेटतोय रे बाबा काय हा?
अगं किती वेळ झाला मी तुम्हाला हाक मारतोय थांबा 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 एकही कवळण ऐकायला तयार नाही
का अगं ह्यो आंबा मागतोय ना हो
हे
थांबा नव्हे, थांबा थांबा.
अगं आंबा मागितलाय थांबा म्हणजे उभ्या राहा
हा हा उभे राहा म्हणजे काम आहे का काय आमच्याकडं काय काम आहे
हो. म्हातारे तू आलीस कुठून आणि जाणार कुठं अगं त्या गावाला काय नाव आहे हो.
आमच्या गावावरून लोकांच्या गावाला नाव होती पण अलीकडे पाणी कमी असल्यामुळे आम्ही बंद ठेवली
ए तुला मी पाण्यातल्या नावाचं नाही विचारलं गावाचं नाव विचारलंय काय आहे गाव गाव कुठं असतं आणि जमीन कुठं असती आणि खडक कुठं असतं का आणि चिखल कुठं असतं आणि पाणी कुठं असतं
मग हो गावाचं नाव आहे की गाव जमिनीवर खडकावर चिखलावर पाण्यावर तुझ्या आईच्या डोंबल्यावर.
अगं मी तुला काय प्रश्न विचारतोय आणि तू मला काय सांगायला लागलीस?